Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या समाज दिनानिमित्ताने सालाबादप्रमाणे गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यात अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालय नाकोडे कळवण या विद्यालयाचा SSC बोर्डाचा निकाल संस्थेत सर्वाधिक 100% लागला असल्याने तसेच शालेय गुणवत्ता व विविध सहशालेय उपक्रम अशा कार्यक्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे विद्यालयाचे सर्वोत्कृष्ट विद्यालय म्हणून नामांकन करण्यात आले. प्रमुख पाहुणे सुप्रियाताई सुळे, बबनराव घोलप, खासदार शोभाताई बच्छाव, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भगरे उपस्थित होते. यासंबंधी विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन पाटील यांना मध्यवर्ती कार्यालयाने दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी संस्थेच्या वतीनं निमंत्रित करण्यात आले होते. संस्थेच्या दिनांक 19/8/2024 रोजी होणाऱ्या समाज दिन कार्यक्रमाच्या दिवशी कर्मवीर रावसाहेब थोरात हॉल इथं दुपारी ठीक 1 वाजता उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. सदर सत्काराबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.